तर हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो चला, आज स्पेशल व्हिडिओची स्पेशल सुरुवात. आज खूप छान दिवस आहे आणि सगळ्यांना शुभ सकाळ. आत्ता वाजलेले आहेत सात वाजून शेहेचाळीस मिनिटं. तर तुम्ही म्हणता ना सकाळ सकाळ काय स्पेशल आहे, तर आज खूप कांड आहे आमच्या घरी. आज म्हणजे काय स मेहनत आहे, आज खूप धावपळ आहे, पण त्याच्यातून पण आज सगळं आज खुशीचा दिवस आहे. म्हणजे आजचा दिवस आमच्यासाठी डे चांगला आहे. म्हणतात ना एखादा डे चांगला असतो, तसं काम झालंय. आणि तिकडे इकडं आपली बकुळा अशी बांगी बांगी चालती, <laughs> मला दावू नका हो, मला दावू नका, कशी करते, मला दावू नका हो, मला दावू नका, माझी घरची कपडे दावू नका हो, दावू नका, नाहीत कपडे.
बरं का बसा की जरा क्या.
तर असं द्या, चला छान दिसतात अगं तुला ही प- कपडे, कसं घरी पण ही कपडे घालते ना. तर चला असू द्या, छान दिसते तू, तुला को- कोण ना नाव ठेवतं ग. हं? चला असू द्या, चला खुशखबर काय तुम्हाला थोडक्यात धावतो. चला शुभ सकाळ. सकाळ झाली आणि आंघोळीची वेळ झाली. अ चिवा, सकाळ सकाळ का बसली तू? का सांग, खरं सांग.
आंबा नि- म्हणजे आंबा निवडायचं.
आमच्या चिवला कवा पप्पा आंबा फोडन आणि कुऱ्या निवडन आणि पुसन असं झालंय. आणि इकडं आपला लोणच्याचा आंबा आला. अनुष्का बर गुड मॉर्निंग. तर अनुष्का सकाळी सात वाजता उठल्या उठल्या म्हणली पप्पा चला, आणि मस्तपैकी आपला आंबा आला. तर दरवर्षीप्रमाणे ह्या पण वर्षी आपल्या आंब्याची सुरुवात झाली. पहिला आंबा आला. तर सकाळ सकाळी पोरींला काय म्हणलं, चला मस्तपैकी पूजा करू, मस्तपैकी शुभ शुभारंभ करू छानपैकी मस्तपैकी. आणि ही खुश खबर आहे, दुसरं काय नाही. जर कोणाला लोणचं पाहिजे असेल तर लवकरात लवकर ऑर्डर टाका. होय अनुष्का. तर आता तुम्ही माझा आंबा किती आला? तर मित्रांनो आपला सुरुवातीचा आंबा आलेला आहे फक्त आणि फक्त सत्तावीस किलो. घरपोच दिलाय, शॅम्पलसाठी दिलाय. कसा आहे, थोडा आंबट आंबा आहे आणि कुई पण चांगली मोठी, त्याच्यामुळे ह्यो लोणच्याचा आंबा आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची कोई बात बात नाही. आणि आपल्याकडे एवढं लोणचं शिल्लक आहे तोपर्यंतच आंबा आला. म्हणजे किती खुश खबर आहे बघ, सांगा तुम्हीच विचार करा बरं. हा आहे ना खुशीचा माहोल, मग ह्याला म्हणायचं बिना टेन्शन आहे ना बकुळा. काय म्हणते आणखी टिकली?
टिकली होय तिकडे उभा आहे.
<laughs> चला असं आहे, तिचं तिचं काम चाललंय, धावपळ चालली तिची खूप, कारण की सगळं जिथली तिथं करायचंय. छानपैकी लोणच्याचा आंबा आलाय आणि आपल्या अनुष्काने लोणचं फोडायला चालू केलं. आता सत्तावीस किलो आला. इकडे बघ बा, हां आता सत्तावीस किलो आलाय, लवकरच आपला सातशे किलो आंबा येईल.
हो.
ह्याची तुम्ही पण आतुरतेने वाट पहा, मी पण आतुरतेने वाट पाहतो. हां असू द्या, <clears throat> आपल्याला ह्या वर्षीचं टार्गेट खूप मोठं आहे, खूप छान आहे. आणि काय नाही, छान छान व्हिडिओ टाकायचे, छान छान लोणचं तुम्ही खायचं, छान छान आम्ही बनवायचं. आणि आपल्या बिझनेस आंबा आला पण आपला बिझनेस काय झाला नाही. असू द्या, तो पण पूर्ण होईल. त्याच्यामध्ये काय असतं. <clears throat> मग काय काय म्हणते अनुष्का आपल्या लो अश्विनी लोणच्याबद्दल काय म्हणते?
आले आता त्यांनी हो म्हणून फोन केला, चालून लक्ष्मी आली म्हणून म्हणलं जाऊ द्या, घ्यायचं नाही तर नव्हतं एवढं लोणचं करायचं पण.
हा असू द्या. सुरुवातीचं सत्तावीस किलो आंबा आलेत म्हणजे वीस किलो लोणचं पडेल. ते वीस किलो लोणचं पण आपल्यासाठी खूप मोलाचं आहे अश्विनी.
हम्म.
असं समजू नको सीजन आहे आणि सीजनच्या सुरुवातीला एक कुणाचं तरी चांगलं पाय लागणं, हात लागणं. गेल्या वेळेस आपल्या तुझी मैत्रीण विद्या होले, तिने खूप तुला मदत केली, तिने खूप आंबे पोच केले तुला.
हम्म.
म्हणजे कसं म्हणजे तिने साथ दिली म्हणून तुझं गेल्या वर्षी लोणचं झालं.
हो
तिने तुला जवळपास दीड हजार किलो आंबा दिला, बरोबर आहे ना?
दिला ना. हा
हां. <clears throat> तिला काय घेतलं, एक साडी घेतली का तो? <laughs>
आता ती येईना, तिला किती वेळा बोलावलं, दिवाळीत ये म्हणलं, दिवाळी खायला ये बारामतीत, ती म्हणली जास्त इकडे येणं नसते त्यांचं.
बरं ठीक आहे, असू द्या. ते खूप मदत केली त्यांनी आम्हाला, होले पाहुण्यांनी आमच्या. तर असू द्या, तसं ह्या वर्षी पण ते आम्हाला मदत करतील, खूप आंबे देतील. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्या वर्षी चालू झाले, सगळ्यांनी फोन केलेत की आमच्याकडे आंबे आहेत, आमच्याकडे आंबे आहेत, आम्ही पोच करणार, आम्ही पोच करणार. ठीक आहे, शंभर टक्के तुम्ही पोच करा, तुम्ही पोच करा, आम्ही आंबे घेऊ आणि असं मस्तपैकी छान छान आंबेचं लोणचं करू. होय अनुष्का? आणि कवळं ऊन पोरींच्या अंगावरती पडायला लागलं आहे ना, तर व्हिडिओ काढणं गरजेचं आहे. छान छान मस्तपैकी आता आंबे फोडतो, मस्तपैकी वाहाय टाकतो. आणि दुसरा व्हिडिओ आणखी एक सरप्राईज आहे, ते सरप्राईज तुम्हाला लवकरच येईल, ते पण किती दोन तासातच येईल. होय अनुष्का? हा छान सरप्राईज आहे ना. चला आज
कारल्याची भाजी कुणा कुणाला आवडती?
आणि चला आज अश्विनीने
कारल्याची.
कारल्याची भाजी,
कारल्याची भाजी.
बर
तुला आवडते ना कारल्याची भाजी? हा तर आज विषय काय आहे, आणि हो का आमच्यात बा दोन दोन विणे घातलेलं, दोन दोन शेंडे घातलेलं, मला लय आवडतं असलं. हो दात दाव, दात दात पण दाव की, दात दावून. हा अरे किती छान दिसतंय माझं बुबडं. काय दोन दोन इने घालतं पण त्याला केसच राहत नाही, तर केसच कापतात आहे का नाही मम्मी पप्पा?
मम्मी का तुम्ही नाही कापत.
असू दे, मी नाही ना कापत, मला आवड आहे ना केसाची. हम्म चला असू दे. मला वाटतं माझी लेकरं, माझा परपंचा, माझं लोणचं सगळं व्यवस्थित व्हावं. दुस दुसरं
बर लागा कामाला आता माझ्याच पशी येऊन चार वेळा नका फिरवू माझ्यावरच.
असू द्या. तर असू द्या, तिला नाही दावत मी आता, दावायची राहिली का तिकडं.
हा.
माझ्या अनुष्काचं आंबा पुसून झालं, डेट काढून झाला, आता पुसून घेईन आणि लगेच मी पटापटा पटापटा फोडून वीस मिनिटात आम्ही लोणचं घालून मोकळं. होय चला बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.
चला तर आंबा फोडत व्हायचं आलेत हाय ना.
हम्म, झालं सत्तावीस.
थोडे थोड्याशा हा ही वाटाणाच काय असं सत्तावीस किलो म्हणजे आहे ना, उग वाटते काहीतरी असं छोटंसं.
छोटस पण सुरुवात आहे.
हां सुरुवात आहे. चिवा हाय फोडी निवडायला बसली आहे.
हम्म.
झालं हो का धुवून वगैरे काढून स्वच्छ पुसून हे त्यांनी चकल्या करून घेऊन फोडी करायला चालू केलं. दहा मिनिटात रेडी है ना.
सत्तावीस किलो लोणचं रेडी.
<laughs> हम्म.
आता वाया टाकलं आज उद्या मस्तपैकी कडक उन्हामध्ये.
दोन दिवस वाळवायचं, सुकवायचं, चांगलं ऊन पडलंय.
हम्म.
हम्म. चला तर ह्यांचं चाललंय छानपैकी असं. तिकडं तर माझी भाजी झाली आहे आणि अनुष्का इकडं कपडे धुतीये. झाली कपडे धुतले तिने, असं देत तर तिचे कपडे धुवून झाले. इथं असं टाकले सुकायला. चला तर हे सत्तावीस किलो परत नाही आपल्याला सातशे किलो आंबा मागवायचा आहे है ना. हम्म
काम नको आहे काय?
काम नको ह्यांना उठल्यापासनं.
हा काम नको काय?
हम्म पाहिजे की.
काम पाहिजे, काम. काम है तो दाम है, वरना क्या काम है.
हम्म मिस्त्री यायच्यात उरका.
काम.
चला चला तर माझी इकडं भाजी झाली कारल्याची, सुकीच केली अशी. इकडं आपल्या ह्या लोणच्याच्या भरण्या ही संपत आलं होतं तर एक फोन आला फोन आला हे म्हणलं चल आ चालून लक्ष्मी आली तर नाही म्हणू नको, घेऊन टाक आहे का नाही.
हम्म.
आणि त्यांनी लगेच पाठवून पण दिले. चला तर मग बाय करा, बाय बाय.
बाय बाय.